चव्हाण यांच्या व प्रभाग क्रमांक 56च्या शिवसेना जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो. हा? आणि सगळ्यांना एवढ्या उशिरापर्यंत तुम्ही थांबल्याबद्दल खूप खूप शुभेच्छा. माझ्या लाडक्या बहिणींना पण शुभेच्छा. लाडकी बहीण योजना कधी बंद होणार नाही. आणि लाडक्या लाडक्या भावांना पण शुभेच्छा, सगळ्यांना शुभेच्छा. या संपर्क कार्यालयामधून लोचनाताई सगळ्यांचं काम करा, सगळ्यांना मदत करा, अडल्या नडल्याला मदत करा, त्यांचे प्रश्न सोडवा. शिवसेना शाखा हे न्याय मंदिर असतं आणि म्हणून या ठिकाणी आज या कार्यालयाचं उद्घाटन झालं. शेकडो हजारो लोक येतील आणि त्यांना न्याय मिळेल अशा प्रकारच्या नको टाईम सांगायचा ना. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.